तर नमस्कार मित्रांनो, आपण चाललोय आता सासरवाडीला. घरच्या लहानाला बायकोला घेऊन येतो जरा. तर मित्रांनो, आमचे एम I D C दाखवतो तुम्हाला मी आता. तर मित्रांनो, आपण आलेलो आहे स्टरलाईट कंपनीपाशी. हे बघा, ही स्टरलाईट कंपनी आहे, शेंद्रा एम I D C आहे. तर आपण चाललोय चिकलठाण्याला. स्टरलाईट कंपनी कंपनी इकडं पुट्ट्याची. तर मित्रांनो, ही मेडिसिन कंपनी आहे. इथे सगळे मेडिसिन बनतं. ही ग्रीस कॉटन आहे. इथं इंजिनचे पार्ट बनते. ही पण मेडिसिन कंपनी आहे सगळी. इकडे पण कंपनी आहे. ही सिग्नस कंपनी. तर मित्रांनो, आता ही स्कोडा कंपनी चालू झालेली आहे. हे बघा, ही स्कोडाची कंपनी आहे. इकडे एक मेडिसिन कंपनी आहे. आणि हे बघा, इकडे स्कोडा कंपनी, ही स्कोडा कंपनी. ही शेंद्रा एम I D सीची कमान आहे. आणि आपण आलोय आता कुंभेफळ फाट्यावर. हा कुंभेफळ फाटा आहे. आपण आता निघलो कुंभेफळ फाट्याच्या पुढं. पंप. आपण आता कुंभेफळ फाट्याच्या पुढे निघलेलो आहे. तर आपण आता चाललोय चिकलठाणा, सासवडी. तर मित्रांनो, मांगेर बाबाची कमान, आपलं शेंद्रेची कमान आहे मांगेर बाबाचं. आता आपण शेंद्र्याच्या पुढे निघलोय. रोडवर आहे. तर मित्रांनो, आपण आता आलो साई मंदिरापाशी. साई मंदिर पार केलंय आपण आता.
आणि अं, आपला पुढचा चौक आहे राजमाता जिजाऊ चौक. आपण आलेलो आहे आता राजमाता जिजाऊ चौकात. चला मित्रांनो. तर मित्रांनो, बघा, हे साईडला कशी विक्री हे करतात. डॉक्टर डॉक्टर रॉंग साईड ट्रॅक्टर चाललंय. नियमाचं सारं उल्लंघन, सगळे रॉंग साईड.